नमस्कार सर्वांना, सुप्रभात. तर आजच्या सुंदर अशा दिवसाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचप्रमाणे मी अमृता आपल्या Amruta Ware vlog या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आपल्याला सुख, समाधान आणि शांतता शोधण्यासाठी खूप दूर जायची गरज नसते. तर सुख, समाधान, शांतता, आनंद आपल्या अवतीभोवती, आपल्या घरात, दारात, आजूबाजूच्या परिसरात छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये सुद्धा भेटतो. तर तो फक्त आपल्याला शोधता आला पाहिजे, अनुभवता आला पाहिजे. त्यासाठी जे आहे त्यातमध्ये समाधानी राहावं आणि जे आपल्याकडे आहे त्यातमध्ये सुख, आनंद, समाधान, शांतता शोधावी, कारण छोट्या छोट्या गोष्टींमधून सुद्धा खूप सारा आनंद अनुभवता येतो.
आता तुम्हाला सांगायचं झालं तर आज मी आलेली, मी इथं अंकलेश्वरमधून आजचा व्लॉग स्टार्ट केलेला आहे, कारण मी गावावरून आता परत माझ्या घरी आलेली आहे. तर म्हणजे माझं जे खूप जण माझे इंस्टाग्रामचे जे आहेत ते व्हॉट्सअपला पण आहेत, इन्स्टाला पण स्टोरी वगैरे पोस्ट करते, तर सगळ्यांना माझी अपडेट तसं तर माहितीच असतं की कुठंतरी चालली, कुठं आली, म्हणजे जे काय चालू आहे माझं रुटीन, कुठं जाणे ना, त्या गोष्टी मी सगळ्यांशी शेअर करते, पोस्ट करते, तर सगळ्यांना माहिती असतं. आता अंकलेश्वरला येऊन 2-4 दिवस झालेले, त्याच्यामुळे पुन्हा आता माझं रुटीन चालू झालेलं आहे पहिल्यासारखं. तर गावाला मी रोज व्लॉग नाही टाकू शकले, शॉर्ट व्लॉग टाकायचे मी, प्रयत्न करत होते रोजच्या रोज टाकायचा, कारण तिथे नेटवर्क इश्यू होता, त्याच्यामुळे व्लॉग मी तिथं अपलोड करू शकत नव्हते. तर आता इकडे आल्यामुळे पुन्हा एकदा डेली सगळ्यांसोबत कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुमचा सपोर्ट मला आधी पण होता, आता पण आहे आणि नेहमी असणार आहे, यात काही डाऊटच नाही आहे. तर आता पुन्हा एकदा इथं आल्यानंतर गेलेले दिवस गेले, आता तिकडच्या आठवणींमध्ये रडत बसण्यापेक्षा उद्याचं येणारं भविष्य पडलेले माझ्यासमोर. आणि सगळ्यांचं असंच असतं, येणारा नवीन दिवस मध्ये जो असतो तो खूप स्पेशल असतो आणि मागच्या दिवस आठवणी काढून काही जमत नव्हतं, जमत नसतं. आल्यानंतर 2 दिवस थोडंसं नाही लक्ष वगैरे लागलं आणि तेवढं रुटीन पण तेवढं सेट झालं नव्हतं, म्हणून मी व्लॉग नाही टाकला. सकाळी सकाळी मुलं शाळेत गेलेले आहेत, त्यांचा आज दुसरा दिवस होता, कालपासून शाळा चालू झाली. दीदी पण स्कूलमध्ये गेल्या, हे पण ऑफिसला गेले आणि माझं आपलं डेलीचं रुटीन चालू झालेलं आहे. तर गावाकडनं आलेला पसारा ठेवायचा वगैरे अजून पण चालूच आहे, कारण जाताना जसं पॅकिंग करायला उत्साह असतो तसा तिकडनं आल्यानंतर बॅग वगैरे काढायला तेवढं नको वाटतं, तसंच पडलेलं राहतं ते, मग हळूहळू करत असते मी असं असं. चला मग आता दुपारच्या वेळी रात्रीच्या चपात्या राहिल्या होत्या, मग म्हटलं नको टाकून द्यायला, आपण त्याचा उपमा करूया.
तर आता दुपार झालेली आहे आणि माझी चिल्ली पिल्ल्यांची यायची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळं आता मी गरम गरम चपातीचा उपमा बनवणार आहे. म्हणजे या चपात्या रात्रीच्या राहिलेल्या होत्या आणि त्याचा उपमा खूप जास्त आवडतो मुलांना, आरूला आणि शिवलासुद्धा खूपच आवडतो, म्हणून मग त्यांच्यासाठी मी गरम गरम करणार आहे. त्याच्यासाठी मी तयारी सगळी आधीच करून ठेवली होती. चपात्या कुस्करून घेतल्या होत्या, छान हातानेच कुस्करल्या होत्या, कारण मिक्सरपेक्षा हाताने केलं तर ते जास्त टेस्टी लागतं. कांद्याची साल काढून ठेवली होती, कढीपत्ता घेतला होता आणि बघा कांदा बारीक चॉप करून घेतला ना, खूप सारा कांदा टाकला की हा उपमा खूप टेस्टी लागतो. आणि मुलांना ना असं नवीन नवीन काही देण्यापेक्षा ना पारंपरिक रेसिपीज कधी कधी बनवून द्यायच्या, त्यासुद्धा त्यांना खूप जास्त आवडतात. आता हे रात्रीच्या चपात्या मुलांना नको, शिळं मुलांना नको असं म्हणून बऱ्याचदा आपण देत नाही त्यांना, पण मग त्यांना ही रेसिपी माहिती होत नाही. आणि मी हे त्यांना एकदा खायला दिलं आणि त्याच्यानंतर त्यांना हे खूप जास्त आवडायला लागलं. म्हणून मग माझी मुलं तर आवर्जून मला एक्स्ट्राच्या चपात्या करायला लावतात, कारण त्यांना हे खूपच जास्त आवडतं, खूप आवडीने खातात. म्हणून मग आता गरम गरम बनवून घेते. तर याच्यासाठी जिरी मोहरी टाकली, त्याच्यानंतर कढीपत्ता घालून घेतला आणि मग कांदा टाकला. तर याच्यामध्ये ना हिरव्या मिरचीपेक्षा लाल मिरचीचेच हे खूप जास्त टेस्टी लागतात, त्याच्यामुळे मी लाल तिखटच टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात शेंगदाणे टाकले नाही, कारण आरू शिवान शेंगदाणे खात नाही, नाही तर शेंगदाणेसुद्धा तळून घेतले का खूप टेस्टी लागतात. तर मस्त हलवून घेतला हा उपमा गरम गरम आणि आता मस्तपैकी वाढून घेणार आहे मी ताकासोबत. तर आरूला मी आल्याबरोबर ताक आणायला पाठवलं, कारण घरात दही नव्हतं. दह्यासोबतसुद्धा छान लागतं, पण मग ताक प्यायला दुपारी बरं वाटतं, म्हणून जरा मग ताकच आणायला सांगितलं. तर घरीच शक्यतो मी ताक वगैरे बनवत असते, पण आज नव्हतं आणि अचानक हा उपम्याचा प्लॅन झाल्यामुळं मग तिला मी ताक आणायला सांगितलं. तर गरम गरम उपमा आणि ताक असं आज आमचं दुपारचं जेवण असणार आहे. तर बघा, मस्तपैकी TV बघत बघत मुलांनी इथं जेवायला घेतलेले आणि आज त्यांची फेवरेट रेसिपी असल्यामुळे त्यांना काही खा खा म्हणायची गरज नाही, त्यांचं त्यांचं आपलं आपलं चालू आहे. आणि खरं सांगू का, ह्या घरातला सोफा काढल्यापासून मला ना खूप जास्त सुख लागलेले, कारण ते खूपच पसारा करायचे आणि मला खूप जास्त आवरावं लागायचं. आणि आता जेवणं खावणं करून झाल्यानंतर म्हटलं चला खूप सारं दूध शिल्लक आहे तर ताक करून घ्यावं. तर मग आजचं 1.5 लिटर दूध आणि कालचं जवळपास 1 लिटरपेक्षा जास्त दूध शिल्लक होतं, म्हणून मग कालच्या दुधाचं मी बनवलं ताक. आणि त्यातमध्ये हे जे ताक होतं ना ते ताकच दुधात टाकलं आणि त्याला अशा प्रकारे छानपैकी मिक्स करून घेतलं. त्याच्याने काय होतं, चांगलं मिक्स झालं की मग दही ना एकदम घट्ट होतं आणि पाणी वेगळं दही वेगळं असं होत नाही. खूप छान आणि एकजीव दही होतं, म्हणून अशा प्रकारे खालीवर खालीवर करून ते मिक्स करून ठेवायचं. त्याने खूप छान दही होतं, एकदम एकजीव आणि घट्ट असं दही होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच छान होतं दही याने.
तर दुपारचा <laughs> व्लॉग मी आता कंटिन्यू करते. आमची जेवणं खावणं झाली आणि आता आम्ही चालायला चाललो आहे. आम्ही रोजच चालायला जातो जेवणानंतर, आम्ही दोघीच जातो. कधी पहिले हे यायचे, पण मग आता ते येत नाहीत, कारण ते खूप थकून जातात. गाड्या येता जात आहेत तर आवाज येत नाही एवढा नीट. मग स्वयंपाक वगैरे होता, त्याच्यामुळे मला काही व्लॉग शूट करायला जमलं नाही, म्हणून मग मी आता व्लॉग कंटिन्यू करते. तर संध्याकाळचे 9:30 वाजलेले आहेत. जेवण वगैरे झालं, भांडे कुंडे घासले आणि म्हटलं चला आता चालायला निघूया. तर आजचा व्लॉग कसा वाटला सांगा आणि लाईक करायला विसरू नका. तर बघा पूर्ण अंधार आहे. आम्हाला आज जरा उशीर झाला आहे जास्तच आणि आम्हाला थोडीशी भीती पण वाटते है ना खुशबू? हमें तो बहुत डर लग रहा है अभी.
हाँ, अभी तो डर लग रहा है हम लोगों को, क्योंकि रास्ता सुनसान है और हम लोग थोड़ा आउटसाइड में आए हैं चलने, क्योंकि रोज वाला जो रास्ता होता है ना, वहाँ पे बहुत ट्रैफिक होता है, लोग आते जाते हैं, इसीलिए हम लोग ये बाजू में आए हैं जहाँ पे बहुत सारे लोग नहीं आते जाते हैं, गाड़ियाँ नहीं होती है, ट्रैफिक नहीं होता है. लेकिन ये साइड में भी थोड़ा टेंशन वाली बात है ना, है ना? तुझे डर लगता है कि नहीं?
नहीं, मुझे तो नहीं डर लगता.
हम लोग डराएंगे किसी को, है ना? कोई आएगा पकड़ने तो. गाड़ी आ रही है वैसे तो बीच बीच में, लेकिन कभी कभी कोई नहीं होता है ना, तो सच में डर लगता है. चला.